कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.
स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी नगर तालुक्यातील वाळुंज बायपास येथे मोक्याच्या गुन्ह्यातील फरार आरोपीसह दरोड्याच्या तयारीत असलेल्या टोळी पकडली आहे. त्यांच्याकडून तलवार, सुरा, कटावणी, मिरची पूड, मोटरसायकल असा सुमारे 1,60,000चा मुद्देमाल जप्त केलाय. भरत विलास भोसले, रावसाहेब विलास भोसले, अजिनाथ विलास भोसले, बबलू रमेश चव्हाण, कानिफ कल्याण भोसले, अभिषेक छगन काळे अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. तर कान्ह्या उर्फ कानिफ उद्धव काळे, कृष्णा विलास भोसले, विनोद जिजाबा भोसले असे फरार झालेल्यांची नावं आहेत. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी जिल्ह्यातील मालाविरुद्ध गंभीर स्वरूपाचे नाव उघड गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना केल्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी उपनिरीक्षक तुषार धाकराव, पोलीस अंमलदार दत्तात्रय गव्हाणे, सचिन अडवल, संतोष खैरे, फुरकान शेख, रणजित जाधव, रोहित मिसाळ, मचिंद्र बर्डे, आकाश काळे, बाळासाहेब गुंजाळ, भाग्यश्री भिटे, उमाकांत गावडे यांचं पथक तपासाकामी रवाना केले. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना 3 मे रोजी माहिती मिळाली की आरोपी भरत भोसले हा 8 ते 9 साथीदारांसह 4 मोटरसायकलवर येऊन अहमदनगर ते सोलापूर रस्त्यावरील वाळुंज बायपास जवळ अंधारात दबा धरून दरोडा घालण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस पथकानं सापळा लावून या 6 जणांना जागीच पकडलाय. तर पोलीस आल्याची चाहूल लागताच तिघे पळून गेलेत. ताब्यात घेतलेल्या 5 जणांची अंगझडती घेतली असता एक तलवार, एक सुरा, 2 लोखंडी कटावण्या, लाकडी दांडा, मिरची पूड, मोबाईल, 2 मोटरसायकल असा एकूण 1,60,300 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलीस कॉन्स्टेबल अमोल कोतकर यांच्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये.
HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.